नमस्कार शेतकरी बंधूंनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयाबद्दल बोलणार आहोत की बहुतेक द्राक्ष बागायतदारांनी नवीन प्लांटेशन केलेली, ग्राफ्टिंग केलेली आहे आणि फेब्रुवारीमध्ये रिकट करण्याचं ते नियोजन आहे. तर हा व्हिडिओ की तुम्ही रिकटच्या अगोदर काय नियोजन करू शकता, जेणेकरून रिकट केल्यानंतर तो जो शूट असेल तो प्रॉपरली चांगला वर जाईल, पूर्ण ओलांडे तयार होतील आणि ओलांडल्यानंतर किंबहुना काड्यासुद्धा तयार होतील. पण त्यासाठी रिकट अगोदरचं नियोजन हे खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे की रिकटच्या एक पंधरा दिवस अगोदर तुम्हाला दोन झाडांच्या मध्ये एक खड्डा करायचा आहे, जो की झाडापासून कमीत कमी एक सहा इंच तरी तो असावा. झाडापासून सहा इंच अशा हिशोबाने तो खड्डा करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये एकरी दोनशे ते अडीचशे किलो सिंगल सुपर फॉस्फेट हे शेणखतामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते शेणखत टाकण्या अगोदर त्या कोलीमध्ये, त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला नव्वद टक्के सल्फर जे दोनशे ते अडीचशे किलो जमिनीनुसार असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. हे एकत्रित मिश्रण केल्यानंतर ऑर्गॅनिक मॅटरमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट मिक्स केल्यानंतर फॉस्फरसची लेवल ही तुम्हाला वाढीच्या काळामध्ये सातत्यानं गरजेची असेल, जी तुम्हाला त्याच्यातून मिळणार आहे. हा झाला तुमचा पर्टिक्युलर पहिला भाग. दुसरा भाग महत्वाचा असा की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ग्राफ्टिंग केलेली असेल त्यावेळेस तुम्ही कदाचित एकच ड्रिपवर तुम्ही काम केलेलं असेल, पण आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार, आपल्या झाडांच्या अंतरानुसार तुम्ही दोन झाडांच्या मध्ये गरजेनुसार, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटीनुसार दोन ते तीन ड्रिपर टाकणं गरजेचं राहील. आणि ज्या वेळेस तुम्ही शेणखत टाकलेलं असेल, सिंगल सुपर फॉस्फेट मिक्स केलेलं असेल किंवा सल्फर टाकलेलं असेल, हे जे खतं टाकलेलं आहे हे अवेलेबल होण्यासाठी तुम्हाला तुमच्या झाडाच्या मुळ्या वाढवण्यासाठी वापसा कंडिशनने पाणी देणं गरजेचं असेल. त्यामुळे जर तुमच्या जमिनीची पाणी आडो पसरण्याची क्षमता नसेल तर दोन लॅटरल टाका. जर तुमचं पाणी पसरत असेल तर दोन झाडांच्या मध्ये कमीत कमी तीन ड्रिपर टाका, जे की डिस्चार्जनुसार असेल, वॉटर रिटेन्शन कॅपॅसिटीनुसार असेल. तिसरा महत्त्वपूर्ण भाग म्हणजे रिकट कुठं घ्यायचं. तुमच्या ह्या प्लांटची तुम्ही जर स्टंप जर बघितला तर तो पूर्ण गोल गरगरीत असावा. तो कुठपर्यंत तो गोल गरगरीत आहे, त्या झाडाची ग्रोथ किती झालेली आहे आणि बेसिकली कमरापर्यंत, कमरापासून तुम्ही बेळ्यापर्यंत झाडाच्या ग्रोथनुसार तुम्ही तो रिकट घेऊ शकता. रिकट घेण्या अगोदर ही जी चांगली पानं आहे ह्या पानांना तुम्ही इथरेल दोन ते अडीच मिली, त्यामध्ये झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस पी बूस्टर हे पाचशे ग्रॅम हे एकत्रित स्प्रे तुम्ही देऊ शकता, जेणेकरून त्या पानांमधलं जे अन्नद्रव्य आहे ते पूर्ण काडीमध्ये जाऊन आणि द्राक्षबाग फुटण्यास तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत मिळेल. शेतकरी बंधूंनो, रिकट केल्यानंतर हे झाडाचं पहिलंच वर्ष असेल, त्यामुळे मी असं सांगेन की पहिल्याच वर्षी जास्तीचं उत्पन्न घेऊन झाडांना थकवू नका. एकरी जास्तीत जास्त पस्तीस ते पन्नास क्विंटल यापेक्षा जास्त उत्पन्न घेण्याचं तुम्ही टाळावं, जेणेकरून झाडाचे रिझर्व जास्त बनले तर दरवर्षी कमीत कमी हलक्या जमिनीनुसार ते भारी जमिनीपर्यंत म्हणजे नव्वद क्विंटल पासून तर एकशे साठ क्विंटल पर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे दरवर्षी उत्पन्न घेऊ शकता. अतिरिक्त जर दुसऱ्या किंवा तिसऱ्याच वर्षी जास्त उत्पन्न काढलं तर तीच झाडं नंतर रिकव्हर होण्यासाठी बराचसा कालावधी घेतात, त्यामुळे अधिकचं उत्पन्न घेण्याचं पहिल्या वर्षी किमान टाळावं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा, <clears throat> रिकट केल्यानंतर पहिला डोस हा तुम्हाला एन ट्वेंटी वन तीन किलो, बेचाळीस सत्तेचाळीस तीन किलो एकरी. त्यानंतर पुढच्या पाण्याला तुम्हाला अँटीकॅल्क बारा एकसष्ट चार किलो प्रति एकर. तिसरा डोस तुम्हाला चौदा अठ्ठेचाळीस ज्यामध्ये चार पॉईंट पाच टक्के सल्फर आहे, क्रिस्टाफीड नावाने, याचा ॲप्लिकेशन करायचा आहे. चौथा डोस राहील तो कॅल्शियम नायट्रेट हायड्रोफर्ट. पाचवा डोस जो तुम्हाला सोडायचा आहे तो मॅग्नेशियम सल्फेट सात किलो पर एकर आणि INDICHEM SPECIALTY FERTILIZERचे प्रेफॉस पंच्याऐंशी टक्के प्युअर फॉस्फरिक ॲसिड हे तुम्हाला दोन किलो पर एकरच्या हिशोबाने सोडायचं आहे, जेणेकरून पीएच डाऊन राहील, मुळ्या वाढीसाठी त्याला चांगला फायदा होईल. आणि महत्त्वाचा मुद्दा असा का जर चुनखड जमीन सहा टक्क्यांपेक्षा जास्त असेल, ज्यामुळे फेरसची तीव्र कमतरता भासू शकते, त्यावेळेस फॉलियर स्प्रेमध्ये तीन ग्रॅम ते पाच ग्रॅम पर्यंत युरिया घ्यायचा पर लिटर आणि झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे तुम्ही अडीच ते तीन ग्रॅम पर्यंत घेऊ शकता. याचे गरजेनुसार तीन ते चार जर स्प्रे केले तर जी तीव्र कमतरता आहे ती पटकन त्याची पूर्तता होईल आणि प्लॉट हा पूर्ण काळोखीवर असेल. युरिया आणि बेचाळीस सत्तेचाळीसचा स्प्रे घेत असताना एक काळजी अवश्य घ्यायची की जे सोल्युशन आहे त्याचा पाच ते सहा पी एच असावा. पाच ते सहा पी एच करून तुम्ही हे फॉलियर स्प्रे आहे तो तुम्ही स्प्रे करू शकता, ज्याचे दोन ते तीन स्प्रे तुम्हाला घेणं फायद्याचं ठरेल. ज्यावेळेस तुम्ही या सर्व डोसची पूर्तता कराल त्यावेळेस nitrogen, phosphorus, potash, ferrous, calcium आणि सल्फर जे झाडाच्या वाढीसाठी सर्वात जास्त प्रभावी काम करणारे अन्नद्रव्य आहे. तुम्हाला शेंडा चालला पाहिजे, त्यासाठी वापसा कंडिशन. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की तुम्ही झाडांना खतं कोणती देताय. शेंडा वाढीसाठी INDICHEM SPECIALTY FERTILIZERचे चौदा अठ्ठेचाळीस ज्यामध्ये चार पॉईंट पाच टक्के सल्फर आहे, क्रिस्टाफीड नावाने, हे तुम्हाला शेंडा वाढीसाठी सर्वात जास्त मदत करणार आहे. तसेच शेंडा वाढ होत असताना तो शेंडा नुसता बारीक असा वाढलेला नसावा, त्याचा तर स्टंप सुद्धा जाडा असावा, त्यासाठी फॉस्फरसची गरज असते. त्यामुळे आपल्या जमिनीचा पीएच वाढलेला आहे, जमिनीमध्ये क्षारता पण जास्त वाढलेली आहे, यासाठी तुम्ही INDICHEM SPECIALTY FERTILIZERचे अँटीकॅल्क बारा एकसष्ट तुम्ही वापरू शकता, एकरी तीन ते चार किलोचा डोस. पण मी असं सांगेन की तुम्ही जेवढं स्प्लिट डोसमध्ये जर तुम्ही वारंवार वापसा कंडिशननुसार खतं देत गेले तर सर्वात जास्त आणि सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळतील. त्यामुळे अँटीकॅल्क बारा एकसष्ट आणि चौदा अठ्ठेचाळीस ज्यामध्ये चार पॉईंट पाच टक्के सल्फर आहे, ह्या ज्या ग्रेड्स आहे ह्या तुम्हाला तुमच्या रिकटच्या नियोजनापर्यंत आणि पूर्ण ओलांडा तयार होऊन काड्या बनण्यापर्यंत तुम्हाला ते मदत करणार आहे. त्यामुळे डोस वापरताना एकरी तीन ते चार किलो गरजेनुसार स्प्लिट डोस पण करू शकता. असे जर काही नियोजन केले तर प्लांट वाढण्याबरोबर ते हेल्दी पण असावं, यामध्ये फॉस्फरसची लेवल चांगली असावी की जे पहिल्याच वर्षी चांगलं उत्पन्न देण्यासाठी तुम्हाला मदत करेल आणि दुसऱ्याही वर्षी ज्यामध्ये फॉस्फरस जर चांगलं टिकून राहिला, रिझर्व चांगले बनले, पानांची क्वालिटी चांगली राहिली तर त्यामध्ये तुम्हाला ते दुसऱ्या वर्षी चांगलं उत्पन्न देण्यासाठी फायद्याचं ठरेल. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला रिकटची एक महत्त्वपूर्ण काही गोष्टी सांगतो की तुम्ही जर वापसा कंडिशननुसार पाणी आणि त्याला योग्य अशी जर खतं दिली, जी की अँटीकॅल्क बारा एकसष्ट असू द्या किंवा चौदा अठ्ठेचाळीस असू द्या, क्रिस्टाफीड नावाने ज्यामध्ये चार पॉईंट पाच टक्के सल्फर आहे, ह्या ज्या काही ग्रेड्स आहे ह्या प्युअर फॉर्म मधल्या आहे की ज्या पॉलिफॉस्फेट टेक्नॉलॉजीने युक्त आहे की ज्या तुमच्या जमिनीमधल्या असलेल्या किंवा पाण्यामध्ये असलेल्या बायकार्बोनेट्स बरोबर फिक्स होणार नाही, फर्टिगेशन करणार आहे. तो पॉलिफॉस्फेट टेक्नॉलॉजीचा असल्यामुळे तो फिक्सेशन होण्याचे प्रमाण हे तुमचे नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत कमी असून त्याची अवेलेबिलिटी ही सगळ्यात जास्त असणार आहे. त्यामुळे रिकट केल्यानंतर प्लॉट हा लवकरात लवकर वर कसा जाईल, तो हेल्दी कसा बनेल, त्याचा स्टंप जाडा कसा राहील, ते पानं निरोगी कसे राहतील, ओलांडा तयार करून तुम्हाला काडी पण बनवायची आहे जी की ती दोन स्क्वेअर फुटाला असू शकते किंवा दीड स्क्वेअर फुटाला असू शकते तुमच्या अंतरानुसार. ज्यावेळेस तुम्ही पूर्ण असं नियोजन कराल त्यावेळेस हमखास पहिल्याच वर्षी तुम्ही पन्नास क्विंटल पर्यंत तरी हेल्दी उत्पन्न घ्याल आणि दुसऱ्या वर्षी आणखी असंच नियोजन करून तुम्ही जमिनीनुसार उत्पन्न घेऊ शकता. अधिक माहितीसाठी मला संपर्क करा. मी गणेश गारे, INDICHEM SPECIALTY FERTILIZER प्रतिनिधी. धन्यवाद.